हाय, कशा आहात? आज मी ना एक नवीन प्रकार प्रयत्न करणार आहे. अ, प्रयत्न म्हणजे जो मी व्हिडिओला मागून आवाज देते, तो मी व्हिडिओमध्येच आवाज द्यायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे फेस टू फेस तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता बघूया मला तो जमतोय की नाही ते. आणि आज आमचं प्लॅनिंग आहे शॉपिंगसाठी. लवकरच माझ्या मुलीचा बर्थडे येतो आहे आणि म्हटलं की चला बघूया आपल्याला काय काय भेटतंय ते. तिच्यासाठी ड्रेस घ्यायचा आहे मला, माझ्यासाठी काही कपडे घ्यायचे आहेत आणि छोट्या मोठ्या काही वस्तू शॉप करायच्या आहेत. तर आता एवढ्या गर्दीमध्ये मला रेकॉर्डिंग करता येते की नाही आणि तुमच्यासोबत फेस टू फेस बोलता येते की नाही हे पण आता बघूया आपण. चला मग सुरुवात करूया. थांब ना इथेच.
अगं पुढे लावतो बघ.
मग काय आलं?
अगं हे बघ.
अच्छा, ओके ओके, चल चल. चला मग आलोय आम्ही शॉपिंगला. आता बघूया आम्ही काय काय घेऊ शकतो आणि काय नाही ते. आणि खूप छान छान कपडे इथे लागले. तर चला बघूया.
तुम्ही भेटत नाही. तुमचा मजा आहे.
छान आहे ना?
कोण असतात नाही ना इथे. मी एकटाच राहतो.
मस्तच आहे. चल इथे टाक, माठ छान आहे. शाम को नहीं मिलता है ऐसा माल.
ये तो सलून का टाइम भी नहीं भेटता. मेरा सुबह का टाइम रहता है, हम लोग पूरा माल भरते हैं ना, खत्म होता
अच्छा है आपके पास. मस्त है ना?
देख लो बनाना.
थ्री हंड्रेड मस्त आहे ना? जीन्स वरती घालायला.
हो.
खरं सांगू तर इथे खूप छान छान असे टी शर्ट होते, कमी रेंजमध्ये होते. X L, small, double X L, large सगळ्या साईजमध्ये उपलब्ध होते.
हा double XL
कलर पण मस्त होते. मला तर सगळे टी शर्ट खूप आवडले.
बघू का रे?
माझी बऱ्यापैकी शॉपिंग पूर्ण झालेली आणि म्हटलं की चला ब्रेक घेऊया. खूप तहानसुद्धा लागलेली. म्हटलं की पहिला उसाचा रस पिऊया आणि मग राहिलेली शॉपिंग करूया. इथे खूप गर्दी होती म्हणून एका साईडला उभे होतो.
मला असं वाटतं की ना शॉपिंगसाठी सर्वात चांगला टाईम ना मॉर्निंगचाच आहे, कारण की मॉर्निंगला ना खूप छान छान असे टी शर्ट्स म्हणजे सगळेच कपडे खूप छान छान कपडे कमी रिजनेबल प्राईजमध्ये कमी प्राईजमध्ये आपल्याला भेटतात आणि व्हरायटी खूप बघायला भेटतात. संध्याकाळपर्यंत हा सगळा माल संपून जातो आणि मग राहिलेल्या सामानामधून आपल्याला वस्तू चॉईस करायला लागतात. त्यामुळे मला तर असं वाटतं की मॉर्निंगला शॉपिंगला गेलं पाहिजे. आणि हे बघा, इथे आम्ही आता उसाचा रस प्यायला आलेलो होतो. इथे ना खरंच खूप छान उसाचा रस मिळतो. आणि हा बघा ग्लास, खूपच गोड आणि थंड असा उसाचा रस. गरमीमध्ये शरीराला थंडावा देणारा आणि खूपच ताजेतवाना करणारा हा उसाचा रस मला तर खूप आवडतो. एकदम फ्रेश आणि चवदार. तुम्हालाही उसाचा रस आवडतो का हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे बघा, आम्ही पुन्हा एकदा शॉपिंग सेंटरमध्ये आलो आणि किती सुंदर सुंदर ड्रेस इथे लावलेले आहेत. कलरफुल वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये टी शर्ट्स होते, ड्रेस होते, वन पीस होते, टॉप होते, खूप छान छान होते आणि कमी रिजनेबल प्राईजमध्ये दोनशे तीनशे अशा रि प्राईजमध्ये होते. आणि मॉर्निंगलाच आपल्याला एवढ्या सगळ्या व्हरायटी पाहायला मिळतात. मी अगोदर पण सांगितलं तुम्हाला, इव्हिनिंगपर्यंत हा सगळा माल संपून जातो आणि आपल्याला एवढ्या व्हरायटी पाहायलाच मिळत नाही. आता मी पण ठरवलं आहे की मॉर्निंगलाच वेळ काढून शॉपिंगला यायचं. आणि इथे बघा, मी माझ्या मुलीसाठी कपडे घेत होती आणि तिला मला रोजच्या रेग्युलरसाठी रोज घालण्यासाठी मला घरातल्या घरात तिला असे फ्रॉक घ्यायचे होते आणि म्हणून मी हा फ्रॉक चॉईस केलेला. मला हा फ्रॉक खूप आवडलेला. याचा कलर खूप प्रिटी आहे आणि थोडं वेगळ्या व्हरायटीमध्ये आहे, म्हणजे मला आवडला. याचं कापड पण मला खूप आवडलं. तर हे सगळं मी तुमच्यावर शॉपिंग शेअर करणारच आहे, तो पण ब्लॉग माझा नक्की बघा. आणि बघा किती छान आहेत ना. आम्ही या मार्केटमध्ये आता मोबाईलचा कव्हरचं शॉप शोधत होतो, कारण की मी आत्ता दोन महिने झाले एक नवीन मोबाईल घेतला आहे आणि अजूनसुद्धा मी त्या मोबाईलला कवर घातला नाही आहे, कारण की मला पाहिजे तसा कवरच भेटत नाही आहे. हे आत्ताचंच नाही आहे, नेहमीचंच माझं असं होतं की जेव्हा पण मी नवीन मोबाईल घेते मला त्या मोबाईलला चांगला कवर भेटतच नाही, म्हणजे मला जसा पाहिजे तसा मला मोबाईलचा कवर भेटतच नाही. म्हणून म्हटलं की चला इथे तरी ट्राय करूया, इथे भेटतो आहे का. म्हणून आम्ही या शॉपमध्ये गेलो आणि ते खूप छान छान असे व्हरायटी होत्या मोबाईलच्या कवरचे आणि मला पण एक मोबाईलचा कवर आवडला, मी घेतला तो. सिम्पल आहे आणि क्लासी आहे, छान आहे. तुमच्यासोबत पण असं होतं का की तुम्ही मोबाईल नवीन घेतला आणि त्याला पाहिजे तसा कवरच भेटत नाही? ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे बघा किती सुंदर असे इयरिंग आहेत ना, साधे पण खूप एलिगंट आहेत. शंभर रुपयाला कोणतंही घ्या आणि एक दैनिक वापरासाठी सुद्धा परफेक्ट असे कानातले इथे होते. मला एकच घ्यायचं होतं जे माझ्या साडीवरती आणि ड्रेसवरती मॅचिंग होईल असं.
आणि इथे बघा, आजची शॉपिंग खूप छान झाली आहे. थोडंसं थकलो आहे तरी मन मात्र खूपच खुश आहे. ही सगळी शॉपिंग मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की जेव्हा आपण शॉपिंगला जातो तेव्हा आपल्याला बार्गेनिंग ही करावीच लागते आणि इथे पण मी खूप बार्गेनिंग केलेली आहे, तेव्हा मला कुठे कमी प्राईजमध्ये एवढे सुंदर सुंदर असे कपडे मिळाले आहेत. तर मी कपडे घेतले आहेत, मोबाईलला कवर घेतला आहे आणि छान छान असे इयरिंग घेतलेले आहेत. हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला पहिलं घरी जाऊया, चहा पिऊया, आराम करूया आणि हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता इथे पुन्हा एकदा आम्ही थांबलो, कारण की आम्हाला इथे एक बोर्ड दिसला. इथे ना पायनॅपल लेमन शकंजी भेटते. मी म्हटलं की चला, कधी पिलं नाही आहे तर बघूया, ट्राय करूया कशी लागते ते, म्हणून आम्ही इथे थोडा वेळ थांबलो. आणि खरं सांगू तर मला ती खूप आवडली, मस्त होती. आणि ही बघा. चला मग, तुम्हाला आमचा हा shopping vlog कसा वाटला हे नक्की मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका अशा साध्या, खऱ्या आणि फॅमिली मुमेंटसाठी. तर चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. त्या ब्लॉगमध्ये मी आजची जी काही शॉपिंग केली आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग, तोपर्यंत काळजी घ्या, खुश राहा. बाय.